अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना माझ्या चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. मी ते आली होती कपालेश्वर केंद्र आहे आमचं इथे, तर त्या केंद्रामध्ये म्हणजे स्वामी समर्थांचं केंद्र आहे. तर मी ते आली होती स्वामी समर्थांचं दर्शन घ्यायला आणि मला खूप मस्त वाटलं, कारण मी आरतीच्या टायमिंगला तिथे पोचली होती. आरती झाली, आरती झाल्यानंतर म्हटले चला, आरतीचं शूट घेतलं नाही पण म्हटले तुम्हाला दर्शन तरी देऊया स्वामी समर्थांचं, म्हणून मी एक छोटासा तिथे फोटो तुम्हाला दाखवला स्वामी समर्थांचा. आणि इकडे बघा, मी आता तुम्हाला हे पूर्ण केंद्र खूप मोठं आहे. इथे स्वामी समर्थांचंच नाही तर आपले शिवलिंग पण आहे तिथे. आणि इकडे बघा आता हे औदुंबराचं झाड, औदुंबराची पण पूजा केली जाते.
मला इथं
पुढं दर्शन बाहेरून दर्शन
मग बंद करायचं काही?
जाळी असेल, जाळीवर तर बाहेरून दर्शन घेता ना. सामान असताना हो, कोणी पण येतं लहान पोरं सोरं ते पादुका.
हां हां, चालेल चालेल. माझा एक फोटो काढता का मावशी?
आत्ताच केंद्रातून मी जाऊन आली स्वामी समर्थांच्या आणि मला आहे ना केंद्रात गेल्यावर आहे ना 10:30ची आरती मिळाली. मला खूप छान वाटलं की आरतीच्या वेळेस टायमिंगला मी तिथे पोहोचली आणि आरती भेटली मला, आरती केली, दर्शन घेतलं. आरतीचा काय मी शूट घेतलं नाही, म्हटलं आरती करताना बरोबर वाटत नाही असं शूट घ्यायला वगैरे. तर मग 10:30ची आरती असते सकाळी आणि सायंकाळी 6:30ची केंद्रामध्ये, आणि केंद्र पण इथं जवळ आहे, त्यामुळे मग मी आरतीच्या वेळेस पोहोचली आणि मला आरती भेटली. आज मला खूप वेळ होता, म्हणजे टाईम भेटला खूप. म्हटले चला आज सकाळी सकाळीच लवकर आपण जाऊया. उर्वीला सोडलं आणि मी तशीच डायरेक्ट केंद्रामध्ये गेली. म्हटले आज तर गेलंच पाहिजे केंद्रामध्ये. आणि बघा आता 11 वाजलेत कंप्लीट.
मला सांगा, तुम्ही स्वामी समर्थांच्या कुठल्या सेवा करतात आणि तुम्हाला त्या सेवेचं काय काय फळ मिळालेलं आहे हे देखील सांगा आणि अनुभव देखील सांगा तुमचे स्वामी समर्थांचे भेटलेले तुम्हाला. ठीक आहे, तर आज मी माझा एक थरारक अनुभव तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर 2 वर्षापूर्वी मी जेव्हा स्वामी चरित्र वाचत होती, म्हणजे 21 दिवसांची जी सेवा होती दत्त जयंतीपर्यंत डिसेंबर महिन्यामध्ये, तर 7 ते 21 तारखेपर्यंत अशी काहीतरी सेवा होती त्यावेळेस. तर मी स्वामी चरित्र वाचायला घेतलं होतं आणि मला 4-5 दिवस मी स्वामी चरित्र वाचलं. तर स्वामी चरित्र वाचल्यानंतर म्हणजे 4-5 दिवस मला काहीच वाटलं नाही.
पारायण करताना, स्वामीचरित्राचं वाचत असताना मी अगदी शांतपणे वाचत होती, एकदम मनचित्तपणे माझं चालू होतं, एकाग्रतेने मस्त असं. दुपारी मला टाईम मिळायचा तेव्हा मी स्वामीचरित्र वाचायची, कारण उर्वी तेव्हा लहान होती आणि ती झोपल्यानंतरच 1-2 तास मी स्वामीचरित्र वाचायला घ्यायची. आणि 7 ते म्हणजे अशी 21 दिवसाची सेवा मी अशी केली होती तेव्हा स्वामीचरित्र वाचून. थरारक अनुभव मला आलेला स्वामी समर्थांचा. काय झालं, मी 5-7 दिवस झाले स्वामीचरित्र वाचत होते. त्यानंतर मी दुपारची वेळ होती, 3-4 वाजता मी स्वामीचरित्र वाचायला घेतलं. आणि स्वामीचरित्र वाचत असताना, ते अध्याय वाचत असताना ना मला अजिबातही बसवलं गेलं नाही. म्हणजे एकदम असं मला वाटत होतं की मी कधी उठते इथून, कधी उठते, कारण मला म्हणजे असं इच्छाच होत नव्हती वाचण्याची. आणि असं वाटत होतं की मी पटकन लगेच म्हणजे स्वामी चरित्र हे अध्याय सोडून मी लगेच उठावं आणि आपल्या कामाला लागावं, म्हणजे मला नाही करायची असं माझ्या मनात म्हणजे एकदम विचार येत होते. आणि ना अगदी मला बसवतच नव्हतं त्यावेळेस. म्हणजे असं वाटत होतं की नाही का आपल्याला अनकम्फर्टेबल कसं वाटतं की मग आपण लगेच इथून उठून जावं ह्या ठिकाणावरून, नाही इथं काहीतरी वाईट होतं आहे, काहीतरी वाईट घडतं आहे आणि मग आपण इथून उठायलाच पाहिजे, असं परिस्थिती माझ्याबरोबर झालेली होती. मला पण असं वाटत होतं की नाही <clears throat> चला उठा लगेच, आता लगेच उठा, मला करायचंच नाही, अशी काहीतरी माझं हे परिस्थिती झाली होती. आणि ना त्या दिवशी ना मी कसे बसे म्हणजे बसवतही नव्हतं मला त्या दिवशी. दुपारी मी आपले 4 वाजता एका तासामध्ये 21 अध्याय पूर्ण करून घेतले. आणि काय झालं, संध्याकाळी मला आहे ना एक इतकी अत्यंत बॅड न्यूज आली त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे 7 वाजता. काय झालं, माझे जे चुलत भाऊ आहे आणि चुलत काका, म्हणजे ते दोघंही चुलते पुतणे होते आणि ते माझे चुलत भाऊ काका लागतात असं आहे नातं. तर मला अशी अचानक बॅड न्यूज आली की त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. बरं, ॲक्सिडेंट फक्त छोटा नव्हता किंवा ॲक्सिडेंटच नव्हता तो, तर डायरेक्ट ते ऑन the spot expire झालेले होते. आणि इतकी बॅड न्यूज मला कळली त्या दिवशी, बापरे, मला खूप असं भीती वाटायला लागली. आणि भीतीच नाही, नंतर मला दुसऱ्या दिवशी आणि तोपर्यंत म्हणजे मला कळलंच नाही की मी आणि स्वामी चरित्र वाचते मी आणि तरीही देखील माझ्या मनामध्ये असं का इतक्या वाईट गोष्टी म्हणजे
माझ्याबरोबर इतक्या वाईट गोष्टी का घडतायत? मी एवढं स्वामीचरित्र वाचते आहे, एवढं पारायण करते आहे महाराजांचं, आणि हे इतका बातम्या काय येत आहेत मला वाईट वाईट असं. आणि ते एक मोठ्या अशा टेम्पोखाली चिरडले गेले अक्षरशः आणि त्यांचं काहीही शिल्लक राहिलं नाही, म्हणजे डेड बॉडी बिलकुलही नेण्यालायक राहिलेली नव्हती. तर असा होता माझा थरारक अनुभव स्वामी समर्थांच्या बाबतीत. तर ना तुम्ही इथपर्यंत आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्लॉग बघायला मिळतील. आणि हो, खाली बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे माझे नवीन व्लॉग जे येतील ते तुम्ही अजिबात मिस करणार नाही. आणि इथे बघा, तुम्ही गाजर हलवा बनवून घेते आहे. गाजर हलवा मी 1-2 गाजर किसून घेतले आणि हे माझं घरचं तूप आहे, घरच्या तुपामध्ये मी गाजर हलवा बनवते आहे. मस्त लागतं घरच्या तुपामध्ये. आणि ना मी बघा, गाजर हलवा काळा पडू नये ना, तर एक ट्रिक आहे मस्त. गाजर तुपामध्ये असं छान परतून द्यायचं आणि नंतर काय करायचं आहे, आपली जे साखर आणि दूध आहे ना ते एकत्रच टाकून घ्यायचं आहे. बघा, साखर आणि दूध एकत्रच टाकून घेतलं आहे आणि गाजर हलवा शिजवून घ्यायचा. चला तर व्हिडिओला आता मी इथेच एंड करते आणि तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. Bye bye, take care.